Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजना या महत्त्वाकांक्षी योजनेद्वारे पुणे विभागात 20 लाख लाभार्थ्यांना घरकुले उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट शासनाने निर्धारित केले आहे. सर्व संबंधित यंत्रणांनी ताळमेळ ठेवून महाआवास अभियानातील घरकुले 100 दिवसात पूर्ण करून लाभार्थ्यांना हस्तांतरित करण्यात यावी, असे निर्देश ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी दिले. महाआवास अभियान 2024-25 अंतर्गत पुणे विभागस्तरीय कार्यशाळा शुभारंभाप्रसंगी आयोजित बैठकीत अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण प्रकल्प डॉक्टर राजाराम दिघे, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, सातारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, अधिकारी तृप्ती गोडमिसे, कोल्हापूर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, उपायुक्त विजय मुळीक उपस्थित होते. तर पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि सातारा निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी झाले होते. विभागीय आयुक्त पुलकुंडवार म्हणाले, घरकुलांसाठी लाभार्थ्यांची नोंदणी करताना त्यांच्या वैयक्तिक नोंदी तसेच आधार क्रमांकाची नोंद यंत्रणांनी अचूक करण्याची दक्षता घ्यावी. तालुका स्तरावरील अधिकाऱ्यांनी लाभार्थ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधावा. जिल्हाधिकाऱ्यांनी घरकुल योजनांसाठी जमीन उपलब्ध करून देण्याची कार्यवाही तातडीने करावी. कल्पकतेचा वापर करून परिसर विकासावर भर द्यावा. वृक्षारोपण, रस्ते, स्ट्रीट लाईट, सोलार प्रकल्प उभारावेत. त्यासाठी जिल्हा परिषद आणि महसूल यंत्रणांनी समन्वयाने काम करावे. 100 दिवसात पूर्ण करण्यात येणाऱ्या कामांचा आढावा घेण्यासाठी आयोजित बैठकीत महाविकास महाअभियान प्रगतीचा आढावा घेण्यात येणार असल्याचे, सर्व संबंधितांनी योजनेची काळजीपूर्वक अंमलबजावणी करण्याची दक्षता घ्यावी असेही सांगितले. बैठकीमध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना, पारधी आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजना, मोदी आवास योजना, PM जनमन योजना, पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य योजनांच्या अंमलबजावणीचा विभागस्तरीय आढावा घेण्यात आला. यावेळी महाआवास अभियान 2024-25च्या माहितीपत्रकाचे मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले.